नमस्कार, मी दीपिका, तुमचं खूप खूप स्वागत आहे डी किचन थिंग्समध्ये. आज आपण खुसखुशीत ओल्या नारळाची वडी बनवणार आहोत. ही वडी महिनाभर टिकते. ही वडी खायला अगदी खुसखुशीत आणि आतून अगदी रसरशीत अशी तयार होते. पाणी किंवा दूध न वापरता ही वडी आपण बनवणार आहोत. तर वडी बनवण्याकरिता मी इथे खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. याच्या वरचे साल काढून छान व्यवस्थित असे त्याचे काप करून घेतले आहे. आता याला मिक्सरमधून काढून घेऊया. इथे मी खोबरे मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. हे बरोबर कपाने तीन कप खोबरा किस भरलेला आहे. त्यामध्ये घालण्याकरिता त्याच कपाने दोन कप साखर मी इथे घेत आहे. आता आपण वडी बनवायला घेऊ. त्यापूर्वी एका ताटाला वडी थापून घेण्याकरिता तूप लावून घेऊया आणि साईडला ठेवून देऊया. किसलेला नारळ भाजून घेण्याकरिता मी कढाईमध्ये दोन चमच साजूक तूप घालून घेतलेला आहे. आता यामध्ये वाटलेला किस घालून घ्यायचा आणि पाच मिनिटं परतवून घ्यायचं. हे नारळ गॅसच्या कमी फ्लेमवरच भाजून घ्यायचं आहे. आता मंद आचेवर पाच मिनिटं सतत परतत हे नारळ भाजून घ्यायचं आहे. आपलं नारळ परतून झाल्यानंतर त्यामध्ये आता आपण साखर घालून घेऊया. आता साखर घालून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम थोडी वाढवून घ्यायची, म्हणजेच मध्यम करून घ्यायची. आता मीडियम फ्लेमवर साखर विरघळेपर्यंत याला सतत परतत राहायचं. आता आपले साखर विरघळलेली आहे, याला बघा पाणी सुटलेलं आहे. आपलं मिश्रण थोडं ओलसर दिसत आहे. आता मीडियम फ्लेमवर हे मिश्रण साखरेचं पाणी आटेपर्यंत, म्हणजेच या मिश्रणाला थोडा चिकटपणा येईपर्यंत परतून घ्यायचं. आपलं हे साखरेचं पाणी आटल्यानंतर मिश्रण तयार झालं आहे की नाही हे कसं ओळखायचं ते मी तुम्हाला पुढे सांगेलच. या मिश्रणातील साखरेचं पाणी आटत आलेलं आहे आणि थोडा चिकटपणा पण याला आलेला आहे, पण तरीही हे मिश्रण अजून आपलं तयार झालेलं नाही आहे. हे साखरेचं पाणी आटण्याला साधारणतः दहा मिनिटं लागलेले आहे. आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे हे ओळखण्याकरिता यातील थोडं मिश्रण थंड करून घ्यायचं आणि त्याचा गोळा बनवून घ्यायचा. हे बघा, याप्रमाणे त्याला बाइंडिंग यायला हवी. आता आपलं मिश्रण परफेक्ट तयार झालेलं आहे. गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची.
आपली गॅसची फ्लेम बंदच आहे. आता यामध्ये आपण विलायची पूड घालून घेणार आहोत. मी आता एक यामध्ये एक चम्मच विलायची पूड घालून घेत आहे आणि विलायची पूड मिश्रणात छान सगळीकडे मिक्स करून घ्यायची. आता हे तयार झालेले मिश्रण मगाशी जे आपण तूप लावून ठेवलेली ताट होती त्यामध्ये घालून घेणार आहोत आणि गरम गरमच याला सेट करून घेणार आहोत. मी इथे या प्रकारची वाटी घेतलेली आहे हे मिश्रण सेट करायला. तुम्हाला जर याचे चटके सहन होत तर तुम्ही हाताने सुद्धा सेट करू शकता. आता हे मिश्रण आपलं सेट झालेलं आहे. याच्या मी वड्या कापून घेत आहे. या वड्या आपल्याला खूप गरम किंवा खूप थंड असताना कापायच्या नाही आहेत. गरम असताना कापलं तर ते चाकूला चिकटून येईल आणि थंड असताना कापलं तर ते कापल्या जाणार नाही. म्हणून हे मिश्रण कोमट झालं की ते हव्या त्या आकारात तुम्ही ते कापून घेऊ शकता. आता या सगळ्या वड्या मी कापून घेतलेल्या आहे. याला अर्धा तास आपण थंड करायला ठेवून देऊया. आता अर्धा तासानंतर आपल्या वड्या तयार झालेल्या आहे, यांना काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्या खुसखुशीत आणि रसरशीत अशा जिभेवर विरघळणाऱ्या नारळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. ही वडी बनविल्यानंतर पंधरा ते वीस दिवस आरामात टिकते. चला तर मग नारळी पौर्णिमेला या वड्या बनवा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की या वड्या कशा वाटल्या. त्या अगोदर तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी वरती असलेल्या घंटीलासुद्धा नक्की वाजवा. चला मग पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपींसोबत डी किचन थिंग्समध्ये. धन्यवाद.